नमस्कार, मी डॉक्टर बारगजे, Bharati Hospital श्वसन विकार विभागात प्राध्यापक म्हणून काम करते. चांगली झोप शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यावश्यक आहे. ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया म्हणजे काय? झोपेत मानेतली श्वासनलिका अंशतः दबली गेली तर माणूस घोरायला लागतो. ती पूर्ण दबली गेली तर श्वसनक्रिया थांबते, ऑक्सिजन कमी होतो, मेंदू तात्काळ जागा होऊन ही श्वसन प्रक्रिया पूर्ववत करतो. पण झोप अर्धवट झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी माणसाचे कामात लक्ष राहत नाही. जर वाहन चालवत असेल तर अपघात होऊ शकतात, माणूस पडू शकतो. हे साधारण कुठल्या माणसांमध्ये, कुठल्या रुग्णांमध्ये आढळून येतं, जास्त प्रमाणात आढळून येतं? जाड, लहान मान, जास्त वजन, थायरॉईड ग्रंथीचे विकार याच्यात OSA खूप जास्त प्रमाणात आढळून येतो. जर वेळेवर आपण स्लीप स्टडी करून ह्याचं निदान केलं, CPAP theory दिली, वजन नियंत्रित केलं तर ह्याचे दूरगामी परिणाम म्हणजेच हृदयविकार, अनियंत्रित मधुमेह आणि रक्तदाब हे सगळं टाळू शकतो. जर तुमच्या माहितीतल्या कोणालाही अशी अडचण येत असेल, जास्त घोरणं, झोपेतून दचकून उठणं, तर भारती हॉस्पिटलमध्ये स्लीप लॅब आहे, तिथे तपासणीसाठी जरूर पाठवा आणि ह्याचे होणारे दूरगामी परिणाम टाळा.